श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, ओम श्री गुरुदेव दत्त. मेष राशीसाठी दसरा दोन हजार पंचवीस विशेष. जय माता दी. आज आपण विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी मेष राशीसाठी खास भविष्य पाहणार आहोत. दसरा हा विजय, नवी सुरुवात आणि शुभारंभाचं प्रतीक मानला जातो. चला तर पाहूया या दिवशी तुमच्यासाठी काय खास आहे. सर्वप्रथम जाणून घेऊ ग्रहस्थितीचा प्रभाव कसा असेल. सध्या सूर्य कन्या राशीत आहे, जो तुमच्या सहाव्या भावावर प्रकाश टाकतो, म्हणजेच तुमच्यासाठी परिश्रमाचं महत्त्व खूप वाढणार आहे. मंगळ, जो तुमचा स्वामी ग्रह आहे, तो कर्क राशीत आहे आणि तुमच्या चौथ्या भावात ऊर्जा देतोय, म्हणजेच घर, कुटुंब आणि संपत्तीविषयी विशेष विचार होईल. शनी वक्री अवस्थेत आहे आणि तो अकराव्या भावात आहे, त्यामुळे मित्रांचा आणि नेटवर्कचा मोठा फायदा मिळू शकतो. करिअर आणि व्यवसाय. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस नवी सुरुवात करण्यासाठी उत्तम आहे. ज्यांना नोकरीत बदल हवा आहे किंवा नवे प्रोजेक्ट सुरू करायचे आहेत, त्यांच्यासाठी विजयादशमीचा दिवस विशेष आहे. शत्रू आणि अडथळ्यांवर तुम्ही मात कराल. तुमचं धाडस आणि आत्मविश्वास इतरांना प्रेरणा देईल. आर्थिक स्थिती, धनलाभाची शक्यता आहे. नवा करार, गुंतवणूक किंवा खरेदीसाठी आजचा दिवस शुभ. विशेषतः वाहन, जमीन, जुमला, सोनं, चांदी घेण्यासाठी विजयादशमी उत्तम मानली जाते. तुमच्यासाठी हा संकेत खरा ठरतोय. नातेसंबंध, कुटुंबियांशी संवाद वाढेल. घरातील वातावरण आनंदी राहील. जोडीदाराचा साथ आणि मित्रांचं प्रोत्साहन मिळेल. ज्यांचं प्रेमसंबंधात नवीन पाऊल टाकायचं आहे, त्यांच्यासाठी हा दिवस होकार मिळवण्याचा आहे. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने दिवस चांगला आहे, मात्र मंगळ चौथ्या भावात असल्यामुळे थोडी मानसिक अस्वस्थता किंवा राग नियंत्रणाची गरज आहे. ध्यान, प्राणायाम याचा नक्की फायदा होईल. अध्यात्म आणि उपाय. आज देवीच्या आराधनेसोबत शमीच्या पानांचं पूजन करा. एखाद्या गरजू व्यक्तीला पिवळं फळ किंवा गोडधोड द्या. तुमच्या जीवनात विजय आणि सुखशांती वाढेल. विजयादशमी खास संदेश. मेष राशीधारकांनो, दसरा तुमच्यासाठी शत्रूंवर विजय आणि नवीन सुरुवात घेऊन आलाय. आज घेतलेला निर्णय तुम्हाला पुढील वर्षभर यश देईल. त्यामुळे आत्मविश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. येणारा वर्ष आपल्यासाठी सुख आणि समाधानाचा जाओ. धन्यवाद.